एक इवलं घर एक इवलंसं प्रेमानं थाटलेलं, सुखदुःख सगळं काही एकत्र वाटलेलं घर म्हणजे एक सुंदर स्वप्न. घर म्हणजे केवळ घर नसतं, असल्या जरी चार भिंती तरी जगण्यासाठी विणलेलं सुंदर स्वप्न असतं. आपलंही स्वतःचं असं हक्काचं घर असावं हे प्रत्येकाला वाटतं. कुणी जमीन घेऊन त्या जागेवर घर बांधतं, तर कुणी विविध घरकुल प्रकल्प यांच्या माध्यमातून आपलं घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. मंगळवार 9 एप्रिल 2024 गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री स्वामी समर्थ अपार्टमेंटच्या बांधकामाचा भूमिपूजन सकाळी 11 वाजता सोहळा नाशिकमधील श्री स्वामी समर्थ अपार्टमेंट, स्वामी समर्थ मंदिर, भगूर लहवीत रोड, भगूर या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक आणि उपस्थितांनी दिली. मान्यवरांनी स्वामिनी कंस्ट्रक्शन्स बिल्डर्स परिवारांचं अभिनंदन करत भावी वाटचालीस यावेळी शुभेच्छा दिल्या.
प्रथमतः सर्व भगूरवासियांना मी गुढीपाडव्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज या शुभमुहूर्तावर आमचे परममित्र संजय पवार व आनंद वालझडे यांनी स्वामी समर्थ अपार्टमेंटच्या माध्यमातून हा नवा प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू केलेला आहे. या स्वामी समर्थ मंदिराच्या समोर स्वामी समर्थच मैदानामध्ये हा प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू केलेला आहे. या निसर्गरम्य अशा परिसरामध्ये समोरून भगूर नगरपालिकेचा मोठा रोड आहे. त्यानंतर ह्याही बाजूला भगूर नगरपालिकेचा पंपिंगच्या दिशेने नदीवर जाणारा, दारणा नदीवर जाणाराही मोठा DP road या ठिकाणी आहे. अशी अतिशय प्रशस्त अशा या 30 गुंठ्यामध्ये 3 प्रोजेक्ट यांची करण्याची योजना आहे. प्रथमतः पहिल्यांदा हा पहिला प्रोजेक्ट जो वन रूम किचनचा प्रोजेक्ट या ठिकाणी यांनी सुरू केला आहे आणि आजपर्यंत 2 बिल्डिंगा यांनी आजपर्यंत या दोघांच्या माध्यमातून झालेल्या आहे. हा नवीन या प्रोजेक्टचा सुरुवात या ठिकाणी आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर होत आहे. मी सर्व भगूर व भगूर परिसरातील सर्व नागरिकांना मी विनंती करेल की 1-2 मराठी योग या ठिकाणी व्यवसायामध्ये उतरले आणि जी मक्तेदारी होती काही विशिष्ट लोकांची या व्यवसायामध्ये, बांधकाम व्यवसायामध्ये, ती मोडीत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपले युवक करत आहेत आणि त्या युवकांना साथ देण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं. अनेक चांगले प्रोजेक्ट यांनी या अगोदरही तयार केलेले आहे आणि या प्रोजेक्टला आपण भरभरून असा प्रतिसाद द्यावा ही विनंती या ठिकाणी करतो. याही नंतर हा प्रोजेक्ट झाल्यानंतर याच ठिकाणी 2 BHK आणि 3 BHKचे पण प्रोजेक्ट या ठिकाणी होणार आहे. त्याही गोष्टींची आपण दखल घेऊन या प्रोजेक्टला एकदा भेट देऊन जास्तीत जास्त सहकार्य त्यांना करावं ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. भगूरमध्ये स्वामी समर्थ मंदिरावर आता आजपासून भूमिपूजनाचा सोहळा झाला, तर नवीन प्रोजेक्ट भगूरवासियांसाठी लॉन्च होत आहे. तरी माझी सर्वांना विनंती भगूरवासियांना की येऊन जागेवरून समजून घ्या, बघा, जर वाटलं चांगलं तर अवश्य भेट द्या.
ही मी सुरुवातीला जी बिल्डिंग आहे त्यात 1 BHKचे फ्लॅट्स आहेत, शॉप्स पण अवेलेबल आहे.
रूम किचन असणार.
सेकंड फेजमध्ये आपण 2 BHK, 3 BH पण BHKचे फ्लॅटसुद्धा लॉन्च करत आहेत. तर सर्वांनी अवश्य येऊन भेट द्यावा ही मला सर्वांना विनंती आहे. इथला पत्ता आहे श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ फडावर फड,
स्वामी समर्थ मैदान म्हणून.
हां, स्वामी समर्थ मैदान.
मी गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आम्ही आता आमचे मित्र आनंद वालदाडे आणि मी संजय पवार भगूरमध्ये श्री स्वामी समर्थ अपार्टमेंट या नवीन वास्तूचा शुभारंभ करीत आहोत. तरी आपण या प्रोजेक्टला एक वेळेस भेट देऊन आपली इच्छा असेल किंवा आवडला असेल तर आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत. तरी आपण <clears throat> या साईटला व्हिजिट देऊन आपली काय इच्छा आहे ती कळवावी.
जागोजागी पूजे देवळं बांधले जाते, पूजे उत्सव केले जाते. म्हणून देवीचे जेवढे उत्सव राहतात वर्षभर येतात, म्हणजे 9 ते 27. त्यानंतर दुर्गाष्टमी वगैरे येते, त्याच्यानंतर शाकंभरी नवरात्र वगैरे असे जे आहेत ना, अनेक वर्षभर देवीचे उत्सव. त्यानंतर तिथं इथं देवा एवढं जागोजागी पूजे देवळं बांधले जाते, पूजे उत्सव केले जाते. म्हणून देवीचे जेवढे उत्सव राहतात वर्षभर येतात, म्हणजे 9 ते 27. त्यानंतर दुर्गाष्टमी वगैरे येते, त्याच्यानंतर शाकंभरी नवरात्र वगैरे असे जे आहेत ना, अनेक वर्षभर देवीचे उत्सव. त्यानंतर तिथं इथं देवा एवढं
हळदी कुंकू लावताना इकडे बघा, एकदा इकडे बघा, वरती फक्त मान करा काका. काकू समोर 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 एकदा. हा ओके.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.